सकाळी सकाळी पवन ऑफिसला जाण्यासाठी तयार होत होता. तेवढ्यात त्याची बायको कल्याणी हातात फोन घेऊन त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, अहो ऐका ना, आज सकाळी पुन्हा गावाहून काकांचा फोन आला होता. ते म्हणत होते की बाबांची तब्येत खूपच बिघडली आहे, म्हणूनच ते वारंवार तुम्हाला फोन करत आहेत. पण तुम्ही ना त्यांच्याशी बोलताय ना गावाला जाण्याची तयारी दाखवताय. तुम्हाला झालंय तरी काय? पण पवन काहीच बोलला नाही. तो शांतपणे आपली बॅग उचलून ऑफिसला निघून गेला. संध्याकाळी जेव्हा तो ऑफिसमधून परत आला तेव्हा त्याने पाहिलं की कल्याणी खूपच चिंतेत दिसत आहे. तरीसुद्धा पवन आल्याबरोबर ती स्वयंपाकघरात चहा बनवायला गेली. तेवढ्यात फोनची घंटी वाजली. पवनने फोन उचलला आणि म्हणाला, हॅलो, कोण बोलतंय? फोनच्या दुसऱ्या बाजूने आवाज आला, पवन बाळा, मी गावाहून तुझा काका बोलतोय. तुझ्या बाबांची तब्येत खूपच गंभीर आहे. कदाचित ते आता वाचणारही नाहीत. जितक्या लवकर शक्य असेल तितक्या लवकर गावाला परत ये बाळा. त्यावर पवन म्हणाला, पण काका, माझ्या सध्या कुठल्याच रजा शिल्लक नाहीत. मी आता गावाला येऊ शकत नाही. तुम्ही सगळे आहातच ना तिथे, सगळं सांभाळून घ्या. असं बोलून पवनने चक्क फोन ठेवून दिला. समोर पाहिलं तर कल्याणी उभी होती. तिने सगळं ऐकलं होतं. ती म्हणाली की मी अशा मुलाला पहिल्यांदाच बघते जो आपल्या वडिलांवर इतका द्वेष भावना ठेवतो. तुमचे बाबा मृत्यूशय्येवर आहेत आणि तुम्ही इथे शांतपणे बसलाय. लोक फक्त सुनबाईला नावं ठेवतात, पण इथे तर मुलगा स्वतःच्या वडिलांकडे पाहायलाही तयार नाही. पण मुलं स्वतः आपल्या आईवडिलांची सेवा करत नाहीत. कसे मुलं आहेत ते? कल्याणी बोलतच होती, पण पवनवर तिच्या बोलण्याचा काहीही परिणाम झाला नाही. चहा पिऊन तो शांतपणे बाहेर फिरायला गेला. कल्याणी आश्चर्याने त्याला पाहत राहिली आणि विचार करू लागली की जर माझं दोन दिवसही आईवडिलांशी बोलणं झालं नाही तर माझं मन अस्वस्थ होतं, पण इथे पवनला आपल्या वडिलांविषयी काहीच वाटत नाही. रात्र झाली. दोघांनीही जेवण केलं आणि झोपून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी काकांचा पुन्हा फोन आला. ते म्हणाले की बाळा, तुझे बाबा आता या जगात राहिले नाही. तू येतोयस ना? यावर पवन म्हणाला की काका, मला येता येता वेळ लागेल, तोपर्यंत तुम्ही सगळी क्रियाकर्म पूर्ण करा. पण काका म्हणाले की बाळा, तू एकुलता एक मुलगा आहेस. तू असताना दुसरं कोणी अंतिम संस्कार कसा करू शकतो? त्यावर पवन म्हणाला, काका, आईचा अंतिम संस्कार कसा झाला होता? असे कटू शब्द बोलून पवनने फोन कट केला.
कल्याणीने जेव्हा आपल्या सासऱ्यांच्या निधनाची बातमी ऐकली तेव्हा ती ढसाढसा रडू लागली. रडत रडत तिने पवनला म्हटलं की तुला यायचं नसेल तर येऊ नकोस, पण मी माझ्या मुलाला घेऊन लगेचच जाणार आहे, असं म्हणत तिने विमानाचे तिकीट बुक करू लागली. पवन काहीच बोलला नाही. तोही गावाला जाण्यासाठी शांतपणे तयारी करू लागला. जेव्हा दोघं गावाला पोहोचले तोपर्यंत त्यांच्या वडिलांचे अंतिम संस्कार पूर्णच झाले होते. पण बाकीच्या क्रियाकर्मासाठी पवनला पुढे केलं. गावातल्या वयस्कर स्त्रिया आपापसात कुजबूज करू लागल्या. यावेळेस कल्याणीने ठरवलं होतं की या गूढाचा उलगडा करूनच राहील. सगळे क्रियाकर्म संपल्यावर पाहुणे मंडळी हळूहळू निघून गेली. घरात फक्त जवळ राहणारे काका आणि काकू उरले होते. रात्रीच्या जेवणानंतर काकूंना दुधाचा ग्लास देण्यासाठी कल्याणी त्यांच्याकडे गेली. त्यांना एकटे पाहून ती म्हणाली की काकू, आज मी तुम्हाला पवनच्या शपथेवर काही विचारू इच्छिते. काकू विवश नजरेने तिच्याकडे पाहत म्हणाल्या, अशी कोणती गोष्ट आहे? कल्याणीने विचारलं की काकू, ज्यासाठी मला पवनची शपथ घ्यावी लागली ती गोष्ट साधी असती तर मी शपथ दिलीच नसती. मला खात्री आहे तुम्ही मला खोटं सांगणार नाहीत. काकूने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाल्या की ठीक आहे सुनबाई, विचार, तुला काय विचारायचं आहे. कल्याणी म्हणाली की पवनने बाबांशी इतका दुरावा का ठेवला होता? दोघींचं बोलणं सुरू असताना शेजारच्या आजीसासूही तेथे आल्या. त्या गावातील सर्वात ज्येष्ठ महिला होत्या. येता येता त्यांनी कल्याणीच्या सगळ्या गोष्टी ऐकल्या होत्या. त्या म्हणाल्या की अगं, तुझी काकू काय सांगणार, मी सांगते तुला, असं म्हणत त्या चारपाईवर बसल्या आणि डोळ्यात आलेले अश्रू पुसत म्हणाल्या, पवन आपल्या वडिलांवर राग का धरून आहे हे तुला असं कळेल, जेव्हापासून त्याला कळायला लागलं होतं तेव्हापासून त्याने फक्त आपल्या आईला त्रास सोसताना पाहिला आहे. कल्याणीने कुतूहलाने विचारलं, असं काय घडलं होतं आजेसासू, ज्यामुळे पवन आपल्या वडिलांचा इतका तिरस्कार करतो? आजेसासूने जुने दिवस आठवत कथा सांगायला सुरुवात केली. पूर्वीच्या काळी मुलामुलींचे लग्न बघून न करता ठरवलं जात होतं. पार्वतीचा परिवार म्हणजेच तुझ्या सासूबाईंचं घराणं खूप श्रीमंत आणि सुसंस्कृत होतं. दुसरीकडे पवनचे आजोबा मोठे जमीनदार होते. त्यांच्या दोन मुलांपैकी मोठा मुलगा सुनील म्हणजेच तुझे सासरे आणि लहान मुलगा अनिल. सुनीलसाठी पार्वतीचा प्रस्ताव शेजारच्या गावातून आला आणि तो स्वीकारण्यात आला. त्या काळात सुनील दिल्लीमध्ये शिक्षण पूर्ण करून नोकरी करत होता. गावाच्या साधेपणापासून लांब राहून त्याने शहराच्या झगमगाटात स्वतःला सामावून घेतलं होतं.
आजेसासू थोडा वेळ थांबल्या आणि कल्याणी पुढील कथा ऐकण्यासाठी तन्मयतेने त्यांच्याकडे पाहत राहिली. अशा परिस्थितीत जेव्हा सुनीलला अचानक गावात बोलवण्यात आलं आणि त्याची इच्छा न विचारताच त्याचं लग्न ठरवण्यात आलं, तेव्हा त्याला असं वाटलं की जणू त्याचं आयुष्यच उद्ध्वस्त झालं आहे. वडिलांचा धाक आणि संपत्तीतून काढून देण्याच्या भीतीमुळे त्याने काहीच न बोलता शांतपणे लग्न केलं. पण लग्नानंतर जेव्हा त्याने वधू पाहिली तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. लहान उंचीची, सावळ्या रंगाची आणि फक्त आठवीपर्यंत शिक्षण घेतलेली मुलगी त्याच्यासमोर बायको म्हणून उभी होती. त्या काळात फक्त मुलगी सुसंस्कृत आणि चांगल्या घराण्यातील आहे का हेच पाहिलं जात होतं. पण सुनीलचं स्वप्न काही वेगळंच होतं. त्याला स्वतःसारखीच सुशिक्षित आणि सुंदर मुलगी बायको म्हणून हवी होती. आपलं स्वप्न तुटल्याचं पाहून त्याने कोणालाही काहीही न सांगता रातोरात गाव सोडलं आणि दिल्लीला परत निघून गेले. बिचारी पार्वती त्या रात्रीसुद्धा एकटीच सजलेल्या खोलीत बसून राहिली. ओट्यावरूनच त्याने तिचं मुख पाहिलं आणि तो निघून गेला. पुन्हा वर्षानुवर्ष परत कधी आलाच नाही. सुनीलच्या वडिलांनी त्याला अनेक पत्र लिहिली, गावातील लोकांना दिल्लीला पाठवलं, पण सुनील परत आलाच नाही. इतकंच नाही तर अनिलचं लग्न झालं तेव्हाही सुनील आला नाही. सुनीलचे वडील पार्वतीला पाहून खूप दुःखी होत होते. पार्वती मात्र कोणतीही तक्रार न करता दिवसभर घरकाम करत राहायची, सासऱ्यांची सेवा करत राहायची आणि दीर भावजई दिरानेही खूप आदराने काळजी घ्यायची. अनिलही आपल्या वहिनीचं खूप कौतुक करत होते. त्याच्या मोठ्या भावाच्या वागणुकीमुळे तोही नाराज होता, पण त्याच्या हातात काहीच नव्हतं. कधी अनिल पार्वतीला मदतीचा हात देत होता, पण पार्वती काहीच बोलायची नाही. ती सगळं समजून घेत होती, पण आपल्या दुर्दैवाला कोणताही दोष देत नव्हती. नवऱ्याने तिला अपशकुनी म्हणून नाकारल्यानंतर पार्वतीचं आयुष्य कायमच घुसमटातच अडकून राहिलं. सुख तर जणू तिच्या आयुष्यातून नाहीसं झालं होतं. पार्वतीला काहीही विचारलं तरी ती हो किंवा नाही अशीच मान हलवत उत्तर द्यायची. सुनीलचे वडील हे सगळं पाहून मनातल्या मनात स्वतःला अपराधी समजू लागले. ते तिच्या दुःखात बुडून गेले आणि याच दुःखामुळे त्यांनी एक दिवस या जगाचा निरोप घेतला. सुनीलला वडिलांच्या निधनाची बातमी कळवण्यात आली तेव्हा तो गावात आला, कारण त्याच्या वडिलांचे अंतिम संस्कार करण्याची जबाबदारी त्याच्यावरच होती. मजबुरीने काही दिवस अजून थांबण्याची विनंती केली, जेणेकरून दोघं भावंड मिळून जमीन संपत्तीविषयी चर्चा करू शकतील. सुनीलने हा प्रस्ताव मान्य करून थांबला, कारण शेवटी संपत्तीची लालच कोणाला नसते. याच काळात गावातील काही महिलांनी सुनीलला समजावलं की तू पार्वतीला मनापासून स्वीकारायला हवं, शेवटी तिची काही चूक नाही. आता तू लग्नानंतर पहिल्यांदा गावात आलास तर निदान आता तरी तिला बायकोचं स्थान दिलं पाहिजे. कदाचित पार्वतीचं नशीब फळफळेल. हे सगळं ऐकून कदाचित सुनीलच्या मनात काहीतरी आलं असावं.
कारण त्या रात्रीपासून सुनील पार्वतीच्या खोलीत झोपायला लागला. पार्वतीला यामुळे खूप आनंद झाला. तिने विचार केला की इतक्या वर्षांनी का होईना, पण जर आता सुनील मला स्वीकारत आहे तर कदाचित माझं आयुष्य सुधारेल. पण हे सगळं किती दिवस चालणार होतं? काही दिवसांनी सुनील पुन्हा दिल्लीला निघून गेला. पार्वती पुन्हा उदास होऊ लागली. एके दिवशी अचानक सकाळी पार्वतीला उलट्या होऊ लागल्या. काकू, सासू आणि आजी सासू या खूप आनंदी झाल्या. त्यांनी ही बातमी सगळ्या गावात पसरवली. सगळेजण आनंदी होते की अखेर सुनीलने पार्वतीला आपलं मान्य केलं होतं. पण पार्वतीला माहीत नव्हतं की हे सगळं फक्त तात्पुरतं आहे. यात प्रेमाचा लवलेशही नव्हता. ती या सगळ्याला मूकपणे स्वीकारत राहिली. फक्त एक शरीराची गरज म्हणून सुनीलने मजबुरीने आपल्या बायकोसोबत वेळ घालवला होता. गर्भवती असतानाही पार्वती बिचारी घरकाम करत राहिली आणि आपल्या जाऊबाईंचे हुकूम ऐकत राहिली. अनिलही आपल्या बायकोसमोर काहीच बोलू शकत नव्हता. असं नाही की पार्वतीच्या माहेरच्यांना या सगळ्या गोष्टींची कल्पना नव्हती. अनेकदा ते पार्वतीला न्यायला आले, पण पार्वतीने जाणं नाकारलं. तिने स्पष्ट सांगितलं की माझ्या नशिबात जे होतं ते मला मिळालं आहे. यात कुणाचाही दोष नाही. मी आता इथून कुठेही जाणार नाही. मला माझ्या वडिलांच्या आणि भावांच्या डोक्यावर कोणत्याही प्रकारचा कलंक नकोय. परमेश्वराने तिच्यावर थोडी कृपा केली आणि तिने एका सुंदर निरोगी मुलाला जन्म दिला. आता त्या बिचारीला जणू जगण्याचा एक आधार मिळाला होता. पण तिची जाऊबाई मात्र यातून जळून राख झाली होती. तिने अनेकदा लोकांसमोर तिरकस बोलून टोमणे मारले की काय माहीत हा मुलगा तुझ्या नवऱ्याचाच आहे की दुसऱ्या कुणाचा. हे ऐकून पार्वतीचं काळीज धस्स व्हायचं. पण ती बिचारी काय करणार? तिने फक्त देवाच्या चरणी आपले अश्रू वाहिले. प्रसूतिगृहातून बाहेर पडल्यावरही तिने पुन्हा आधीप्रमाणेच घराचं सगळं काम आपल्या अंगावर घेतलं. एकीकडे मुलाला सांभाळायचं तर दुसरीकडे घरातील जबाबदाऱ्या पार पाडायच्या. अनिलने अनेकदा वहिनीची मदत व्हावी म्हणून घरात कामासाठी बाई ठेवली, पण त्याच्या बायकोने कुणालाही टिकू दिलं नाही. ती स्वतःला घराची मालकीण समजायची. मनात सतत वेदनेचा डोंगर घेऊन पार्वती बिचारी रोजच जाऊबाईच्या अपमानांना सामोरे जात राहिली. पण तिच्या जगण्याचा एकच उद्देश होता, तिचा मुलगा पवन. त्याच्यासाठी ती आपलं दुःख विसरण्याचा प्रयत्न करत राहिली. प्रसूतीनंतर तिला योग्य देखभाल किंवा पोषण मिळालं नाही. यामुळे हळूहळू आजारांनी तिच्या शरीराला ग्रासलं. तिचं आयुष्य सततच्या संघर्षामध्ये अडकून गेलं होतं. पार्वतीची काळजी करणारं कुणीच नव्हतं. एक तिचे सासरे होते, पण तेही या जगातून निघून गेले होते.
गावातल्या बाकीच्या लोकांनी आणि अंगणातल्या वृद्ध स्त्रियांनी मात्र पार्वतीला नेहमी आधार दिला आणि तिचा सन्मान केला. पण सुनीलने दिल्लीमध्ये दुसरं लग्न केलं होतं आणि यामुळे तो गावात कधीच परतला नव्हता. ही बातमी गावकऱ्यांना आणि पार्वतीला देखील समजली होती. तरीसुद्धा पार्वतीने आपल्या मुलाच्या आधारावर जगणं शिकून घेतलं होतं. ती नेहमी विचार करत होती, नवऱ्याचं प्रेम नाही मिळालं तरी चालेल, पण माझ्या मुलाच्या आधारावर मी माझं आयुष्य काढू शकेल. पण तिच्या नशिबाला हेही मंजूर नव्हतं. जेव्हा पवन तीन वर्षाचा झाला तेव्हा अचानक सुनील गावात परत आला आणि त्याने फरमान सोडला की तो पवनला घेऊन दिल्लीला जाणार आहे. हे ऐकून पार्वतीच्या डोक्यावर जणू संकटांचा डोंगर कोसळला. जो मुलगा तिच्या आयुष्याचा एकमेव आधार होता त्याला दूर होण्याची कल्पना तिच्यासाठी असह्य होती. तिने पवनला आपल्या कुशीत उचललं आणि रडतच म्हणाली की मी माझ्या मुलाला कुठेच जाऊ देणार नाही. तो कायम माझ्यासोबतच राहील. माझ्या आयुष्यात दुसरं काहीच उरलेलं नाही. हा मुलगाच आहे ज्याच्या आधारावर मी माझं आयुष्य काढू शकते. तुम्ही का त्याला माझ्यापासून दूर करत आहात? यावर सुनीलने मुलाला खेचून घेतलं आणि तिला धमकी देत म्हणाला की हा मुलगा माझ्यासोबतच जाईल, नाहीतर मी त्याला या जगातूनच संपवून टाकेन. हे ऐकताच पार्वती गांगरून गेली. त्याच्या आईला रडताना पाहून पवनही जोरजोराने रडू लागला आणि पुन्हा आईच्या जवळ जाण्यासाठी झटापट करू लागला. पण सुनीलला त्यांच्यावर जराही दया आली नाही. त्याने पवनला खेचलं आणि उचललं आणि तिथून निघून गेला. जो मुलगा त्याला ओळखतही नव्हता त्याला तो जबरदस्ती करून दूर घेऊन गेला. पार्वती मात्र हतबल होऊन त्या क्षणाला पाहतच राहिली. तिच्या जीवनाचा आधार तिच्या हातातून निसटून गेला होता. आज सुनील स्वतःला पवनचा बाप समजून आलेला होता. पवनला घेऊन तो निघून गेला. पण इकडे पार्वतीचा संसार उजाड झाला होता. कित्येक दिवस ती न खाता पिता आपल्या खोलीत तोंड झाकून रडत राहिली. तिकडे पवनने काही दिवस आईसाठी हट्ट केला, पण हळूहळू तो आपल्या आईलाही विसरून गेला. सुनीलने आपल्या दुसऱ्या बायकोला पवनची आई म्हणून त्याच्यासमोर उभं केलं आणि अशा रीतीने सात वर्ष लोटली. या सात वर्षात पार्वती प्रत्येक क्षण आपल्या मुलासाठी तळमळत राहिली. त्या काळात घराघरात फोन नव्हते. फक्त टपाल पत्राच्या किंवा तार येण्याची वाट बघायचे. मुलाच्या दुःखांनी पार्वतीचं शरीरसुद्धा पोखरून टाकलं आणि एक दिवस कळलं की तिला कॅन्सर झाला आहे. ही बातमी समजताच आसपासच्या सर्व बायका पार्वतीला भेटायला आल्या आणि खूप रडल्या.
पण त्यांच्या रडण्याने पार्वतीचं दुर्दैव बदलणारं नव्हतं. शेवटी तिच्या जाऊबाईने तिचं घर सोडलं आणि दुसऱ्या ठिकाणी जाऊन आपलं घर बसवलं. जेव्हा पार्वतीच्या दोन भावांना तिच्या कॅन्सरबद्दल कळालं तेव्हा ते तिला भेटायला आले. त्यांनी तिला मायदेशी नेण्याचा आग्रह केला, पण पार्वतीने स्पष्ट नकार दिला. ती म्हणाली की एक सोडलेली बायको म्हणून मी सासर सोडून माहेरात जाणार नाही. मला सासरहूनच सुहागन म्हणून विदा व्हायचं आहे. जर तुम्हाला माझ्यावर एवढीच दया करायची असेल तर मला फक्त एकदा माझ्या मुलाशी भेटून द्या. हीच माझी शेवटची इच्छा आहे. पार्वतीचा हा विलाप पाहून बाजूला उभा असलेला तिचा दीर अनिल खूप दुःखी झाला. त्याने आपल्या मोठ्या भावाला म्हणजेच सुनीलला वहिनीच्या आजाराबद्दल कळवलं आणि तिच्या शेवटच्या इच्छेबद्दलही सांगितलं. पण सुनीलच्या दगडासारख्या हृदयाला हे ऐकूनही काहीच फरक पडला नाही. त्याने स्वतः घरी येण्यास आणि पवनला पाठवण्यासही स्पष्ट नकार दिला. अनिलने शेवटचा प्रयत्न करत भावाला समजावलं की भाऊ, एवढं कठोर होऊ नकोस. फक्त एकदा पवनला वहिनीला भेटू दे आणि तुझी भेट कदाचित ती शांततेने मरण पत्करू शकेल. पण या सगळ्या गोष्टीचा सुनीलवर काहीही परिणाम झाला नाही आणि त्याने दिल्लीहून येण्यास स्पष्ट नकार दिला. त्यामुळे अनिल पार्वतीचे दोन भाऊ आणि काही गावकरी मिळून थेट सुनीलच्या दिल्लीतील घरी पोहोचले. त्यावेळेस सुनील घरी नव्हता. बेल वाजवल्यावर त्याची दुसऱ्या बायकोने दार उघडून बाहेर आली. तिने दरवाजा उघडल्याबरोबर सगळेजण सरळ घरात शिरले आणि जोरात ओरडत विचारू लागले की सुनील आणि पवन कुठे आहेत? त्याच वेळेस पवन आपल्या खोलीतून बाहेर आला. त्याला काहीही कळत नव्हतं आणि तो कोणाला ओळखतही नव्हता. त्यामुळे त्याने विचारलं की आई, हे लोक कोण आहेत आणि तुझ्यावर एवढं का रागवत आहेत? हे ऐकताच अनिलने पवनला आपल्याजवळ ओढत रागाने ओढत सांगितलं की ही बाई तुझी आई नाही, ती तुझ्या आईची शत्रू आहे. तिने तुझ्या आईचं सगळं सुख शांती हिरावून घेतलं आहे. तुझी आई गावात जीवन आणि मृत्यूच्या काठावर झुंज देत आहे. तुझ्या बापाने तुला तीन वर्षाचा असताना तुझ्या आईपासून जबरदस्तीने हिरावून नेलं होतं. अनिलच्या आवाजातला संताप आणि दुःख ऐकून सगळे स्तब्ध झाले. तिथे उभ्या असलेल्या त्या बाईने पवनला म्हटलं की पवन बाळा, तू मंदिरात जा. पण अनिल संतापाने ओरडला, कोणत्याही मंदिरात जायचं नाही. आता हा थेट आमच्यासोबत गावाला जाईल. पार्वतीच्या भावानेही त्या बाईला ठणकावत सांगितलं, सुनील सांग आता, आम्ही त्याला माफ करणार नाही. आम्ही सगळे एकत्र येऊन कायदेशीर कारवाई करू. सगळा समाज, सगळं कुटुंब आणि गावकरी आमच्या पाठीशी उभे आहेत, हे सुनील स्पष्ट शब्दात सांग. हे सगळं ऐकून पवन शून्य झाला. आजवर त्याला हे माहीतच नव्हतं की त्याची खरी आई कोणी दुसरीच आहे.
त्याने तर नेहमीच आईच्या जागी त्या महिलेलाच पाहिलं होतं. आपल्या सख्ख्या आईला तर तो विसरूनही गेला होता. त्याला घेऊन सगळेजण गावात परत आले. आपला मुलगा पवनला समोर पाहून पार्वतीला जणू जीवदान मिळालं होतं. जेव्हा अनिलने पवनला नेऊन त्याच्या आईसमोर उभं केलं आणि म्हणाला की बघ तुझ्या आईचे काय हाल करून ठेवले आहे तुझ्या बापाने, तेव्हा पवन गोंधळलेल्या अवस्थेत उभा राहिला आणि त्या हाडांच्या सांगाड्याला पाहत राहिला ज्याला सगळे त्याची आई म्हणत होते. आता तो दहा वर्षांचा मुलगा होता आणि हळूहळू सगळ्या गोष्टी त्याला समजू लागल्या होत्या. सगळ्यांच्या तोंडून आपल्या आईच्या दुर्दशेचं आणि आपल्या वडिलांच्या वागण्याचं ऐकून पवनच्या हृदयात हाहाकार माजला होता. पार्वती आपल्या मुलाला गळ्याशी कवटाळून खूप रडली. आज कदाचित देवालाही तिच्यासोबत रडण्याची इच्छा झाली होती आणि चहूबाजूंनी काळे ढग दाटून आले होते. हळूहळू वारा, वीज आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली. सकाळ होईपर्यंत सुनीलही आला होता आणि आपल्या मुलाला नेण्याची धमकी देऊ लागला. तेव्हा त्याचा धाकटा भाऊ अनिल म्हणाला की भाऊसाहेब, वहिनी दोन चार दिवसांच्या पाहुण्या आहेत, त्यामुळे तुम्ही आणि पवन दोन चार दिवस तरी इथेच थांबा. वहिनीची मोठी इच्छा आहे की त्यांच्या चितेला अग्नी पवननेच द्यावी. सुनीलने रागाने उत्तर दिलं, या आजारी आणि बेवारस बाईजवळ मी माझ्या मुलाला एक मिनिटही ठेवणार नाही. असं म्हणत त्याने पवनचा हात धरला आणि जबरदस्तीने त्याला तिथून ओढून नेलं. पवन बिचारा इकडून तिकडे फरफटत गेला. त्याला काहीच कळत नव्हतं की त्याने काय करावं आणि काय करू नये. दुसऱ्याच दिवशी पार्वतीच्या श्वासांचा वेग कमी होऊ लागला. तिने शेजारी राहणाऱ्या ताईंचा हात धरून म्हटलं की माझ्या चितेला अग्नी माझ्या मुलाकडूनच दिला जावा, म्हणजेच मला मुक्ती मिळेल. असं म्हणत म्हणत पार्वती यांनी प्राणत्याग केला. आजूबाजूला बसलेले लोक रडतही होते आणि हाही विचार करत होते की या बिचारीला या दुःखातून तरी मुक्ती मिळाली. तिचा अंतिम संस्कार करण्यासाठी तिच्या मुलाला बोलावलं, पण सुनीलने ना त्याला येऊ दिलं नाही तो स्वतः आला. हळूहळू वेळ निघून गेला. पवनलाही आता सगळंच समजू लागलं होतं. शेवटच्या क्षणी आईशी झालेल्या भेटीच्या गोष्टी त्याच्या मनात वारंवार येत होत्या, पण त्यावेळेस तो काहीच करू शकला नव्हता. त्यामुळे त्याने उच्च शिक्षणासाठी मुंबईचा रस्ता धरला आणि तिथेच त्याने आपले शिक्षण पूर्ण केले आणि कामाला लागला. आणि नंतर त्याने आपल्या पसंतीच्या मुलीशी, कल्याणीशी म्हणजेच तिच्याशी लग्न केलं. इकडे सुनीलच पैसे हळूहळू संपू लागले होते आणि त्याची दुसरी बायको दररोज घरात वाद घालू लागली होती. अखेर एके दिवशी ती त्याला सोडून निघून गेली. पवनलाही आता आपल्या वडिलांचा तिरस्कार वाटू लागला होता. त्यामुळे शेवटी हार मानून सुनील गावाकडे निघून आला. पण गावातही कोणीही त्याच्याशी बोलत नव्हते. तो स्वतःचं जेवण स्वतःच बनवत होता आणि खाऊ लागला. अशा प्रकारे वेळ सरकत गेला आणि हळूहळू त्याचं शरीरही कमकुवत होऊ लागले. त्याचा मुलगा पवनला तो कधी फोन लावत असे तेव्हा तो फोन उचलत नव्हता. एके दिवशी वारंवार फोन केल्यावर शेवटी पवनने फोन उचलला आणि म्हणाला की, बाबा, मी माझ्या बायकोला तुमच्या कृत्याबद्दल काहीच सांगितलेलं नाहीये. जर तुम्हाला तुमची इज्जत तिच्या डोळ्यात टिकवायची असेल तर रोज रोज मला फोन करून जुन्या जखमा ताज्या करू नका. पवनच्या या शब्दाने सुनील थोडा गप्प झाला. पूर्ण कुटुंब आणि समाजाने त्याच्याशी केलेली चुप्पी त्याला आतून पूर्णपणे तोडून गेली होती. आता त्याला आपल्या चुका आठवत होत्या, पण आता खूपच उशीर झाला होता. आता त्याच्या शेवटच्या क्षणी त्याची देखभाल करणारं कुणी नव्हतं. त्यामुळे शेजारी राहणाऱ्या शर्मा काकांनी पवनला फोन केला. पण पवनच्या उत्तरामुळे तेही गप्प झाले. कारण त्यांना आठवत होतं की पार्वती तिच्या शेवटच्या क्षणी सर्वांनी किती विनवण्या केल्या होत्या की सुनील आणि पवन थोडा वेळ थांबतील. पण सुनील पवनला घेऊन तिथून निघून गेला आणि पार्वतीच्या अंतिम संस्काराला देखील पवनला येऊ दिलं नाही. पार्वतीची ही अखेरची इच्छा होती की पवन तिच्या चितेला अग्नी द्यावी, तीही पूर्ण होऊ शकली नाही. त्यावेळेस पवन फक्त दहा वर्षांचा होता. त्याला थोडंफार समजत होतं, पण त्यावेळेस तो काहीच बोलू शकला नाही. मात्र जसजसा तो मोठा होत गेला त्याला आपल्या वडिलांबद्दल तिरस्कार वाटू लागला. याच कारणामुळे पवन आपल्या वडिलांना अग्नी देण्यासाठीही आला नाही. आजसासूच्या तोंडून सासूची ही दुःखद कथा ऐकून कल्याणीच्या डोळ्यातून ढळाढळा अश्रू वाहू लागले. ती पूर्ण रात्र झोपूच शकली नाही आणि दुसऱ्याच दिवशी सकाळ होताच तिने पवनला परत मुंबईला जाऊया सांगितलं. आपल्या घरी परतल्यानंतर कल्याणी रडत रडत पवनला म्हणाली की, मला माफ कर पवन, मला माहीत नव्हतं की आईंसोबत इतकं सगळं घडलं आणि त्यांना इतकं दुःख देणारे बाबाच होते. मी तुला किती वाईट साईट बोलले, पण तू कधीच मला काहीही बोलला नाहीस. हे ऐकून पवनही आपल्या भावनांवर ताबा ठेवू शकला नाही आणि तोही रडू लागला. दोघंही काही काळ रडत राहिले. त्या दिवशी पवनच्या मनावर आणि अंतरात्म्यावर असलेलं ओझं हलकं झालं होतं. पवनने आपल्या अलमारीतून आईचा एक जुना फोटो काढला. तो फुलांनी सजवला आणि समोर दिवा लावला. त्या फोटोवरून हसणाऱ्या पार्वती जणू दोघांना आशीर्वाद देत होत्या. आज पवन खऱ्या अर्थाने खूप आनंदी होता, कारण शेवटी त्याने आपल्या आईच्या दुःखांचा प्रतिकार केला होता. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते नक्की कळवा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.